नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आज आपल्या पुढे हे दाखवतो आहे व्हिएतनाम ऑल टाइम फणस लागलेले फळ. हे पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसची लागवड आहेत आणि याला आजच्या घडीला आजची तारीख आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारला सावली सिंदेवाही तालुक्यातील देलनवाडी येथील चंद्रशेखरजी गायकवाड यांच्या शेतातील हा प्लॉट आहे आणि याला इथे आम्ही अडोतीस झाड आहेत. अडोतीस झाडांना लागलेले फळ दाखवण्याचा प्रयत्न आम्ही यासाठी करतो आहे की शेतकऱ्यांनी नवीन व्यावसायिक शेतीकडे स्वयंपूर्णतेकडे जावं आणि त्यांनी आपलं उत्पादन वाढावं. फणसाची खासियत असते की याला मेल आणि फिमेल्स दोन प्रकारचे फुले येतात आणि हे आपण आपल्या पुढे दाखवण्याचा प्रयत्न. झाडाचं वय खूप जास्त नाही आहेत, सोळा महिन्याच्या जवळजवळ हे झाड आहेत आणि त्या झाडाच्या मानाने आज लागलेले हे फळ आहेत. हे बारमाही ऑल टाइम व्हिएतनाम फणस आहेत. आपल्या विदर्भातील वातावरण याच्यासाठी फार सुटेबल आहेत. शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं आणि लागवड करावी. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही फायद्याची व्हावी, त्यासाठी क्रांती बायोटेकशी संपर्क साधा. त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. लागवड करा आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून स्वतःला तयार करा. नवीन पिकाची संकल्पना घेऊन क्रांती बायोटेक आपल्या घराघरात येत आहेत. आम्ही यूट्यूबवर आहोत, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने. फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत. आम्हाला लाईक, शेअर आणि फॉलो करा.